हृदि विश्वेशं
विधाय गुरुवंदनं बालानां सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रहः.
तो कहाँ तक आए थे हम? शब्दगुणकम आकाशम तच्चैकं विभुं विभु नित्यं च अतीतादि व्यवहार हेतुः कालः. स चैकः विभुर् नित्यम. तर अतीतादि व्यवहार हेतू कालः याविषयी दोन शंका केल्या होत्या, ते शंका लक्षात आल्या ना? पहिली शंका काय होती की हे लक्षण अतीतादि व्यवहार हेतू हे लक्षण सरळ कोणावर चाललंय? आकाशावर. मग आकाशावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय टाकायचं? नाही, निमित्त कारण. आकाश कसं आहे शब्दाचा? आकाशावर का गेलं हे? तर अतीतादि व्यवहार हे शब्द आहे की नाही? मग हे ह्या शब्दाचं कारण कोण आहे? आकाश. कारण शब्द गुणकम आकाशम. आकाशामध्ये काय राहतो? शब्द राहतो. शब्द अन्यत्र कुठेही राहत नाही. आणि अतीतादि व्यवहार शब्द व्यवहार आहे की नाही? मग हा शब्द व्यवहार कुठे राहणार? आकाशात राहणार. मग हेतू म्हणजे कारण आहे की नाही आकाश? पण आकाश जरी कारण असलं तरी आकाश निमित्त कारण नाही. आकाश कसं आहे? समवायी कारण आहे. त्यामुळे इथं हेतू हेतू आहे ना, तर हेतू म्हणजे काय हेतू समजायचा? कोणता हेतू समजायचा? निमित्त हेतू आहे ना. कोणता हेतू? निमित्त कारण. हेतू म्हणजे कारण. हेतू म्हणजे काय? कारण. आणि निमित्त जोड्या पद हेतूला काय होईल? निमित्त कारण. तर निमित्त कारण आहे काल. कशा करता? अतीतादी व्यवहार हेतूला, अतीतादी व्यवहाराला निमित्त कारण कोण आहे? काल आहे. त्यानंतर निमित्त कारण म्हणता का? ठीक आहे. निमित्त कारण म्हणल्यानंतर संयोगावर अतिव्याप्ती व्हायला लागली. हा, आता हे शब्द उच्चारण करत असताना अतीतादी व्यवहार असा शब्द म्हणत असताना कंठ तालू अभिघात होतो की नाही? अको विसर्जन कंठ इचुयशानाम तालू ऋतुरसानाम मूर्धा मृतुलसानाम दंतः, हे सर्व स्थान सांगितले की नाही? तत्स्थानामध्ये अभिघात म्हणजे संयोग झाल्याशिवाय शब्द उत्पन्न होतो का? नाही. म्हणजे संयोगाशिवाय शब्द उत्पन्न होत नाही. मग संयोग कारण आहे की नाही? मग शब्दाचा संयोग कोणतं कारण आहे? समवायी कारण कोण झालं? आकाश. आणि संयोगाशिवाय सुद्धा शब्द उत्पन्न होत नाही, मग संयोग कोणतं कारण? निमित्त कारण. मग इथं जर निमित्त पद टाकलं अतीतादि व्यवहार निमित्त हेतू, तर हे कोणावर चाललंय? संयोगावर लक्षण. कोणावर जायला लागलं? संयोगावर लक्षण जायला लागलं. म्हणून कोणतं पद टाका म्हणे? विभू. विभुत्व, विभुत्व सुद्धा त्याच्यामध्ये टाकून द्या. मग संयोग विभू आहे का? संयोग विभू नाही. तत्त ठिकाणी झाला तो संयोग, तो का व्यापक आहे का? नाही. म्हणून विभुत्व पद जोडलं की कशावर अतिव्याप्ती होणार नाही? कंठ तालू अभिघातावर संयोगावर अतिव्याप्ती होणार नाही.
ये बात थी इसमें रहस्यपूर्ण। अब देखो भाई, प्राच्यादि व्यवहार हेतु दिक् सा चेका विभि नित्याच। तो प्राच्यादि व्यवहार हेतु, हेतु मतलब कारण। प्राच्यादि व्यवहार को जो कारण है वो क्या है? दिक है। दिक मतलब दिशा है। वो कैसे है, कितने है? एक। और विभि, विभि का अर्थ क्या है? व्यापक है। विभु, विभु सर्व मूर्त द्रव्य संयोगी। मूर्त, मूर्त हा क्रियावत्व, ज्याच्यामध्ये क्रिया होत त्याला काय म्हणायचं? मूर्त म्हणायचं. नित्य, नित्य ध्वंस भिन्नत्वे सती. असे शब्द आले की त्याचं लक्षणच खटकन आलं पाहिजे. बर चला, त्याच्यामध्ये याचं पदकृती झालं का रे? नाही. यम प्राची यम आवाची झालत ना. हे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हे जे दिशा आहेत की नाही, पर्वताच्या नावावरून यांच्या दिशा ठेवलेल्या आहेत, दिशांचे नाव ठेवलेले आहेत, ते झालं होतं मला वाटतं, झालं होतं. नुसतं दिक हेतुर्दिक एवढं म्हणलं तर कोणाला अतिव्याप्ती होते? परमाणु दिक, परमाणु आदीवर अतिव्याप्ती होते. परमाणु कारण आहे की नाही? सर्व पदार्थांचं कारण कोण आहे? परमाणु आहे. त्याच्यानंतर दुसरे दुसरे बी कारण आहेत खूप, पण त्यांच्यावर अतिव्याप्ती होती हेतुर्दिक. म्हणून काय केलं? प्राच्यादी व्यवहार हेतू असं पद टाकलं. प्राच्यादी व्यवहार हेतू दिक. आणि नुसतं प्राच्यादी व्यवहार हेतू म्हणलं तर शब्दावर चालले, आकाशावर शब्द बनन ते, आणि तो कोणावर अतिव्याप्ती होईल? आकाशावर अतिव्याप्ती होईल. म्हणून कोणतं पद टाकायचं? असाधारण कारण. प्राच्यादी व्यवहार हेतू या पदाने काय अर्थ घ्यायचा? असाधारण कारण. असाधारण कारण घेतल्यानंतर प्राच्यादी व्यवहाराला असाधारण कारण कोण आहे? असाधारण कारण किती प्रकारचे? तीन, समवाय, असमवाय, निमित्त. मग हेतू कोणतं कारण इथं घ्यायचं प्राच्यादी व्यवहाराला? निमित्त कारण. कोण आहे? दिशा. बरं चला पुढं. ज्ञानाधिकरणम आत्मा सद्विध परमात्मा जीवात्मा चेति तत्रेश्वरः सर्वज्ञः परमात्मा एक एव जीवात्मा प्रतिषिद्धं भिन्नः विभुर्नित्यश्च. ज्ञानाधिकरणम आत्मा, ज्ञानाचं जे अधिकरण असतं त्याला काय म्हणायचं? आत्मा. ज्याच्यावर ज्ञान राहतं त्याचं नाव आत्मा.
ज्ञान इतरत्र कुठेही राहत नाही. कुठं राहतं? आत्म्यावरच राहत. आत्म्याचा विशेष गुण कोण आहे? ज्ञान आहे. ज्ञान दुसरीकडे राहतं का? दगडा, माती, विटावर, तेजावर, अग्नीवर, आपलं पृथ्वीवर, जलावर, असं कुठे कोण्याही द्रव्यावर राहत नाही. फक्त कशावर राहतं? आत्म्यावर राहतं. म्हणून ज्ञानाधिकरणम आत्मा. तो आत्मा किती प्रकारचा सद्विल? तो आत्मा दोन प्रकारचा, एक परमात्मा, दुसरा जीवात्मा. परमात्मा जीवात्मा च इति. तत्रेश्वरः सर्वज्ञः परमात्मा एक एव. तत्र ईश्वरः, जो ईश्वर आहे तो सर्वज्ञ आहे आणि तो कोण आहे? परमात्मा आहे. तो किती आहे? परमात्मा किती आहे? परमात्मा म्हणजे ईश्वर. त्यालाच ईश्वर आहे असं नाव आहे. दुसरं सर्वज्ञ. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणार आहे, सर्व काही जाणतो परमात्मा है ना. प्रत्येक जीवाच्या अंतःकरणातलं तो जाणतो. त्याच्यानंतर म्हणून काय सर्वज्ञ आहे. आणि जाणतो याचा अर्थ मागचंही जाणतो, पुढं काय होणार आहे तेही जाणतो, आता वर्तमानात सुद्धा जाणतो. तिन्ही कालाचे ज्याला काय प्रत्यक्ष आहे असा सर्वज्ञ कोण आहे? त्यालाच म्हणायचं परमात्मा. दुसरा जीवात्मा. जीवात्मा कसा आहे? प्रतिशरीरम भिन्न, प्रत्येक शरीरामध्ये भिन्न आहे. विभुर नित्य. विभू म्हणजे हा, सर्व मूर्त द्रव्य संयोगी.
व्यापक.
नित्य ध्वंस भिन्नत्वे सती. असं असं बोलायचं, न्यायशास्त्रातल्या भाषेत बोलायचं, मोघम बोलायचं नाही, मोघम. चलो पदकृत्य देखो भाई, ज्ञानाधिकरण आत्मा हे तर कळायला ना. ज्ञानाधिकरण आत्मा म्हणजे काय रे? हा
ज्ञान जिथे राहतं त्याला आत्मा म्हणतात.
हा हा, ज्ञानाचं जे अधिकरण आहे त्याला काय म्हणायचं?
ज्ञानाचं राहण्याचं ठिकाण.
अधिकरण म्हणजे राहण्याचं ठिकाण. ज्ञान त्याला सोडून कुठं राहत नाही.
नाही.
कोणाला सोडून?
आत्म्याला सोडून.
तर कुठं राहत नाही तर कोणत्या संबंधाने राहत ज्ञान तिथं? हा, समवाय संबंधानं.
समवाय संबंध.
हे पद बी तिथं आता ते येणार आहे आपल्याला पदकृत्यामध्ये. चला पाहू. ज्ञानाधिकरणेति भूतलादिवारणाय ज्ञानेति. ज्ञानेति हे काय करायचं? अधिकरण, अधिकरणम आत्मा एवढंच लक्षण केलं. काय केलं? अधिकरणम आत्मा. जे राहण्याचं ठिकाण आहे त्याला म्हणायचं आत्मा. मग कशावर अतिव्याप्ती होईल? हा, भूतलाधिकावर. पृथ्वी राहण्या ठिकाण आहे की नाही?
हे सर्व कोण कुठं राहतं? पृथ्वीवर राहतं. शब्द राहण्याच्या ठिकाणी की नाही? कोणाचे?
आकाश.
हा, शब्द राहण्याच्या ठिकाणी.
शब्दाचं राहण्याचं ठिकाण शब्द हा शब्दाचा
शब्दत्व, शब्दाच्या ठिकाणी शब्दत्व राहत नाही का? बरं, आकाश राहण्याच्या ठिकाणी की नाही? हा हा, शब्दाच्या राहण्याच्या ठिकाणी की नाही?
आकाश शब्द राहिला.
म्हणजे असं किती लोकांवर काय व्हायला लागली?
अतिव्याप्ती.
अतिव्याप्ती.
अतिव्याप्ती झाली. नुसतं राहण्याचं ठिकाण आत्मा म्हणल्यावर कळलं का? अतिव्याप्ती, अतिव्याप्तीचं लक्षण काय?
लक्षवृत्ती सती अलक्षवृत्ती.
हा, लक्षवृत्तित्वे सती म्हणजे लक्षावर लक्षण जाते.
जात.
मग हे लक्षावर लक्षण गेलं का? अधिकरणम आत्मा.
हो, लक्षावर गेलं, अलक्षावर गेलं.
हो, गेलं.
लक्षावर कसं गेलं?
लक्षावर म्हणजे ज्ञान
ज्ञानात
आत्म्याचं
आत्म्यावरही गेलं
ज्ञानाधिकरण राहण्याचं ठिकाण आत्मा
ज्ञानाचं राहण्याचं ठिकाण आत्मा आहे अधिकरण.
आत्मा आहे
आहे.
हा.
नाही.
आणि बाकी या भूमीवर याच्यावर गेलं.
<laughs> बरं चला. भूतलाधिकरणा भूतल त्याच्याकरता कोणतं पद टाकावं लागेल बघ? ज्ञान पद टाकायचं. काय पद टाकायचं? ज्ञानाचं जे राहण्याचं ठिकाण आहे त्याला आत्मा म्हणायचं.
कुठलं अधिकरण आत्मा म्हणलं तर अन्यावर जात.
अन्य
दुसरे अधिकरण किती आहेत जगात? खूप अधिकरण आहेत. त्या अधिकरणावर अतिव्याप्ती होईल. ज्ञान आत्मा बी अधिकरण आहे, आत्मा अधिकरण आहे, पण आत्म्यासारखे किती अनेक अधिकरण आहेत ना. मग अधिकरण आत्मा तर आत्म्याला बी अधिकरण म्हणा, आणि पुन्हा पृथ्वीला बी अधिकरण म्हणावं लागेल.
अधिकरण
आणि मग ते ती पृथ्वी काय होईल? आत्मा होईल ना.
आत्मा होत.
अतिव्याप्ती, अतिव्याप्ती होईल की नाही?
हा.
होईल.
कशाची? लक्षणाची.
लक्षणात
जे अधिकरण असतं तेच आत्मा म्हटलं तर कोणावर अतिव्याप्ती होईल?
पृथ्वीवर होईल, आकाशावर होईल, आत्मा
पृथ्वीवर. पृथ्वी सुद्धा अधिकरण आहे, मग पृथ्वीला काय म्हणा? आत्मा, असं होईल. म्हणून कोणतं पद टाकायचं?
ज्ञान.
ज्ञान. आता हे ज्ञान फक्त कुठं राहतं?
आत्म्यावर.
आत्म्याच्या नाही.
आत्म्यावर राहतं. पृथ्वीवर राहतं का? नाही. मनावर राहतं का?
नाही.
नाही. त्याच्यानंतर अग्नीवर राहतं का? तेजावर राहतं का?
नाही.
कुठंच राहत नाही, फक्त आत्म्यावर राहतं.
आत्म्यावर.
कालादिवारणाय समवायेन समवायेन इत्यपि देयम. आता सर्व पदार्थ कालात राहतात. काय? सर्व पदार्थ कालात राहतात, तर मग ज्ञान कालात राहत नाही का? मग तुम्ही काय म्हणले?
हो, आत्म्यावर राहत.
आत्म्यावर राहत.
आत्म्यावर राहत. चुकलं की बरोबर आहे?
हा.
चुकलं.
काय?
सगळे पदार्थ कालात राहतात की नाही? मग ज्ञान सुद्धा कशात राहतं?
कालात.
मग सगळ्या पदार्थांवर वेगळं आहे का ज्ञान? सगळ्या पदार्थात झालं. मग ज्ञान जे आहे ते कालात राहतं. मग तुम्ही काय म्हणले?
आत्म्यावर.
आत्म्यावर राहतं. कसं करायचं? कसं? मग कोण्या संबंधाने राहतं? कोण्या संबंधाने राहतं ज्ञान? हे आत्म्यात कोण्या संबंधाने राहतं? कालिक संबंधाने?
गुण गुण
गुण.
अरे समवाय संबंधानं.
समवाय
ज्ञान हे आत्म्यात कोण्या संबंधाने राहतं?
समवाय गुण गुण
आणि सर्व पदार्थ या काळात कोण्या संबंध राहतात? कालिक संबंधानं. मग समवाय संबंधानं ज्ञान आत्म्यात राहतं, म्हणून कोणतं पद टाका म्हणे? समवायन इत्यपि देयम. समवायन इति अपि देयम. समवायन हे सुद्धा द्या. कोणतं पद? हा, इथं मधी ज्ञानाधिकरणमात्मा ज्ञान, ज्ञानाधिकरणम आत्मा, तर समवायेन ज्ञानाधिकरणम आत्मा, समवाय संबंधेन ज्ञानाधिकरणम आत्मा.
आत्मा.
हा हा, आत्म्यामध्ये ज्ञान कोण्या संबंध राहतं? गुण हा कुठं राहतो? गुणित. गुणी म्हणजे कोण? द्रव्य. गुण कुठं राहतो? द्रव्याच्या. द्रव्याच्या ठिकाणी गुण कोण्या संबंध राहतात?
समवाय.
समवाय संबंध. ज्ञान काय? गुण आहे. आणि ज्ञान गुण कोण्या द्रव्यात राहतो? आत्म्यात.
आत्म्या गुणीच्या.
कोण्या संबंधात राहतो?
समवाय संबंध.
ज्ञान कालात बी राहतं, पण कोण्या संबंधात राहतं? कालिक संबंधात राहतं. पण आम्हाला काय अपेक्षित आहे? समवाय संबंध अपेक्षित आहे.
कालात असते पण ते नित्य नसते.
कालात नित्य गित्याचा विषय नाही.
हा.
कालात समवाय संबंध राहतं का? नाही. मग आमचं लक्षणात बसलं नाही. कधी कोणी प्रश्न विचारला, हे कुठं, हे इथं राहतं, हे इथं राहतं, हे त्याचा ते 100% त्याला त्याच्यात त्याला आपण काय करू शकतो? त्याला गुंतवू शकतो. हे इथं राहतो म्हणलं की तेच हे राहत नाही हे सिद्ध करता येते.
हो.
म्हणून काय द्यावं लागते? संबंध त्याला जोडूनच द्यावा लागते, तरच ते त्याच्यात काय निर्दुष्टता येते. आता तुम्ही या ठिकाणी कोण्या संबंधाने आहेत? तुम्ही पृथ्वीवर आहेत की नाही एवढं सांगा. पृथ्वीवर बसले की नाही? कुठं बसले?
चटईवर बसले.
चटईवर बसले. मग मी सिद्ध करतो तुम्ही चटईवर नाहीत. हे समवाय संबंधाने चटईवर आहेत का? कोण्या संबंधाने आहेत? संयोग संबंधाने असतील, पण समवाय संबंधाने नाहीत. समवाय संबंधाने यांचा इथं काय अत्यंत अभाव आहे. कोणता अभाव आहे? अत्यंत अभाव आहे.
कालिक संबंध.
हा, कालिक संबंधाने सगळेच आहेत की कालामध्ये.
कालिक
तुमचा इथं कोणत्या संबंधाने अत्यंत अभाव आहे? समवाय संबंधाने, संयोग संबंधाने तुम्ही आहेत. कुठं? पृथ्वीवर किंवा सतरंजीवर.
जाणार आहे.
मग संबंध जोडल्याशिवाय सांगता येत नाही. आणि बिना संबंध जोडता सांगितलं की ते चुकल्याशिवाय राहत नाही म्हणजे त्याला लगेच पकडतात.
झाडावर कोण बसलेले आहे?
पाखरू.
पाखरू बसलेले. आणि ते झाडावर पाखरू बसलेलं नाही हे सिद्ध करते.
बसला
बसला असलं तरी नाही.
दिसायला ना आपल्याला बसल्या.
ते दिसून दिसून काय करता?
समवाय संबंध.
सिद्ध करून दाखवा.
समवाय संबंध नाही.
समवाय संबंध.
दिसून दिसायला काय असते?
दिसायला म्हणजे सिद्ध करायची काय गरज?
दिसायला सिद्ध करायची गरज नाही, सिद्ध करावं लागतंय.
प्रत्यक्ष नाही.
<laughs> दिसायला म्हणजे सिद्ध ते असते का? दिसायला म्हणजे सगळीच गोष्ट असते काय? रज्जूवर सर्प दिसते म्हणजे ते असते का?
दिसायला जरी भास होतोय तसं.
हो, भास होते म्हणजे काय आहे का ती?
दिसतंय ना पण. पण हे असं आपल्याला
सिद्ध करावं लागेल ते आहे की नाही.
भास झाला तर वाकडायला पाहिजे, भासच झाला आपल्याला दोरीच आहे.
तुम्ही कन्फ्युज करायचे मला.
कन्फ्युजन आहे. पहा, शाखावच्छेदेन तिथं पक्षी आहे, बरोबर? मुलावच्छेदेन पक्षी आहे का झाडावर? नाही. मूळ झाडावर पक्षी आहे, मग मूळ झाडावर सोडू नये का? मग झाडावर नाही ना. पक्षी झाडावर असून सुद्धा झाडावर नाही, मुळावर कुठे?
मुळावर बसलं म्हणजे झाडावर.
हा? एखाद्या माणसानं कशाला हात लावला? अशा झाडाच्या मुळी बाहेर निघाली होती, मुळीला हात लावला. आणि ते म्हणत नाही का मी झाडाला हात लावला, म्हणते की नाही? आणि मग तिथं कसं काय म्हणला तू झाडाला हात लावला?
मुळीला हात लावला.
मुळीला हात लावला हे नंतर म्हणला, पण आधी काय म्हणला? झाडाला हात लावला. एखाद्याने एका पानाला हात लावला, आणि मग काय म्हणला?
पानाला हात लावला.
पानाला हात लावला म्हणला की झाडाला हात लावला?
झाडाला
झाडाला हात लावला.
झाडाला हात लावला म्हणते की नाही? मग नंतर झाडाला हात लावला, मग तुम्ही काय फांदीला हात लावला का? नाही नाही, पानाला हात लावला. असं नंतरची गोष्ट आहे, पण झाडाला हात लावला होतंय की नाही?
होते.
पाखरू झाडावर बसलं म्हणतायत की नाही? माणूस काय म्हणते?
झाडावर
मग ते पाखरावर बसते, झाडावर बसते की फांदी बसते?
पाखरू झाडावर, फांदीवर बसले.
मंदिर.
फांदीवर बसते. लोक काय म्हणतात?
झाडावर बसले.
मग झाडावर त्याचा अभाव आहे की नाही? दुसऱ्या फांदीवर झाड आहे का? हे आपलं पाखरू आहे का?
नाही.
नाही. मग त्या झाडावर त्या त्या पक्षाचा काय झाला?
आबा.
हा बरोबर.
अभाव झाला.
झाडावर झाला.
हा, त्याच ठिकाणी त्याच पक्षाचा पुन्हा अभाव, तिथं फांदीवरच, जिथं बसला तिथंच. पाखरू कोण्या संबंधाने बसले? संयोग संबंधानं. आणि समवाय संबंधाने आहे का पाखरू तिथं? संयोग संबंधाने तिथं अत्यंत, समवाय संबंधाने तिथं पाखराचा काय? अत्यंत अभाव.
अत्यंत अभाव.
<laughs>
अत्यंत आभार.
MPSC वाले पागल होतील.
चार बारी ऐकायला लागते तेव्हा काहीतरी समजत.
चला, तर कालादिवारणाय, कालावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून कोणतं शब्द कोणतं टाकायचं पद? समवाय संबंधेन ज्ञानाधिकरणम आत्मा. समवाय संबंधाने ज्ञानाधिकरण आत्मा आहे. कळलं?
ईश्वर इति समवाय संबंधेन नित्य ज्ञानवान ईश्वर. ईश्वर सुद्धा कसा आहे? नित्य ज्ञानवान आहे. पण कोण्या संबंधाने? समवाय संबंधाने. ज्याच्या ठिकाणी काय राहतं? ज्ञान नित्य राहतं. कसं राहतं? नित्य राहतं. कोणत्या संबंधानं? समवाय संबंधेन नित्य ज्ञानवान ईश्वर. जीव इति. त्याच्यानंतर जीव सुद्धा तसाच. कसं आहे जीव? सुखादी कारणम जीव.
आदी समवाय कारणम
सुख दुःख होतात कोणाला? आत्म्याला होतात का नाही? आत्मा बी कोण आहे? आत्म्याचे दोन प्रकार आहेत ना. जीव, जीव बी काय? आत्मा आहे. हा, जीवात्मा आहे. आणि हे सुखादी कुठं राहतात? सुख दुःख कुठं राहतात? आत्म्याच्या ठिकाणी राहतात. कोण्या संबंधाने राहतात? समवाय. मग त्या सुखा दुःखाचं समवाय कारण कोण आहे?
आत्मा.
आत्मा आहे.
सुख दुःख हे शरीराला होतात का आत्मा?
सुख दुःख आत्म्याला होतात. न्यायशास्त्र शिकत असताना बाकी डोकं चालवायचं नाही, तर जे सांगितलं ते ऐकून घ्यायचं. सुख दुःख कोणाला होतात?
आत्म्याला.
ते सांगायचं नाही. ते उपाधीला झाले, मग ते उपाधीवाला जीव असतो. आणि <laughs> काय साभास अंतःकरण, आणि साभास अंतःकरणामध्ये सुख दुःख आहेत. साभास अंतःकरणावच्छिन्न चेतनच काय जीव आहे, संसारी आहे, सुखी दुःखी आहे, ते इथं लावायचं
तेच सांगत होते.
ते तिकडं बिचाऱ्या सागरात. चला.
विचार सागर हा वेदांत शास्त्राचा आहे ना महाराज?
हा, वेदांत शास्त्र. वेदांत शास्त्र भिन्न, न्यायशास्त्र भिन्न, प्रत्येकाचं सगळं भिन्न भिन्न.
हो.
इथं असताना याचाच विचार करायचा, याच्या दृष्टीनेच विचार करायचा. आणि तिथं असताना त्याच्या दृष्टीने विचार करायचा, त्याच्या प्रक्रियेनुसारच विचार करायचा, तर बरोबर येईल. याच्यातलं त्याच्यात, त्याच्यात त्याच्यात गोंधळ नाही करायचा. चला, एकच राहिलं तुमचं. कोण? मन. सुखादि उपलब्धी साधनम इंद्रियम मनः तच्च प्रत्यगात्मनियतत्वादनंत परमाणुरूपम नित्यम च. कळालं? काय कळालं?
सुख.
सुखादि उपलब्धी साधनम.
सुखादी उपलब्धीचं कारण मन.
हा, सुख दुःख अन्यत्र साक्षात्कार. सुखादी साक्षात्कार, सुख किंवा दुःख हे प्राप्त करून देण्याचं जे साधन आहे, उपलब्धी म्हणजे हा, उपलब्धी, उपलब्धी करून देणं. उपलब्धी म्हणजे काय?
प्राप्त करून
जाणून देणं, प्रकाश करून देणं त्याचा. हा, उपलब्धी नाम साक्षात्कार. उपलब्धी कशाला म्हणायचं? साक्षात्कार.
सुखदुःखाचा साक्षात्कार कोण करून देतं?
मन.
मन. म्हणजे सुखदुःखाचं प्रत्यक्ष कोण करून देतं?
मन.
मन. कोणाला करून देतं? कोणाच्या ठिकाणी करून देतं? आत्म्याच्या ठिकाणी. आत्म्याच्या ठिकाणी सुखदुःखाचा साक्षात्कार करून देणार कोण आहे? मन आहे. आणि ते मन कसं आहे? इंद्रिय आहे.
इंद्रिय.
मन कसं आहे? इंद्रिय आहे. सुखादी उपलब्धी साधनम इंद्रियम मनः. मनम, मन कसं आहे? इंद्रिय आहे. नुसतं इंद्रिय नसून कसं आहे? कोणतं काम करणार इंद्रिय आहे? सुख दुःखाचं ज्ञान करून देणार इंद्रिय. त्याचं नाव काय? मन. कळालं? तच्च ते कसं आहे? प्रत्यगात्म नियतत्वात. प्रत्येक आत्म्याच्या ठिकाणी नियमानं एक, प्रत्येक आत्म्याच्या ठिकाणी नियमानं असतो. आणि मग आत्मे किती आहेत?
अनेक आहेत.
शरीर आत्मे अनेक आहेत. आणि मग मन बी कसे झाले? मन कसे झाले?
आणि
अनेक झाले. आणि ते मन कसं आहे? परमाणुरूपम. कसं आहे ते?
परमाणु.
परमाणुरूपम. परमाणू एवढा आहे, परमाणूच असल्यासारखं आहे मन. त्याच्यानंतर नित्यम, ते कसं आहे?
नित्य.
नित्य आहे मन. परमाणुरूप आहे आणि नित्य आहे. चला, याचं पदकृत्य पहा. लक्षण काय? मनाचं लक्षण काय? मनाच्या लक्षणात दोन आहेत भाग. एक भाग कोणता?
सुखादी
इथपर्यंत सुखादी उपलब्ध साधनम. आणि दुसरा भाग कोणता? इंद्रियम. इंद्रियम. मनाचं तर लक्षण चालू आहे. लक्षणात दोन भाग कोणते?
सुखादी उपलब्धी साधनम इंद्रिय.
एक इंद्रियम दोन. हे दोन भाग झाले. पहिल्या भागाला काय नाव?
सुखादी
विशेषण. दुसऱ्या भागाला काय नाव? पहिल्या विशेष. दोन दल म्हणतात. काय म्हणतात त्याला? दोन दल. विशेषण दल, विशेष्य दल. तर मग आता आत्मा एवढंच लक्षण केलं. सुखादी उपलब्धी साधनम मनः. काय? सुखादी उपलब्धी साधनम मन. सुखादीचा साक्षात्कार करून देत त्याला मन म्हणायचं. तर मग ते कोणावर अतिव्याप्ती होईल? हा, आत्ममन संयोगावर. कशावर अतिव्याप्ती होईल? आत्ममन संयोग. संयोग झाल्याशिवाय, आत्म्याचा आणि मनाचा संयोग झाल्याशिवाय ज्ञान गुण उत्पन्न होतो का? नाही. मग ज्ञान गुणाला कारण, उत्पत्तीला कारण, साक्षात्काराला कारण संयोग झाला की नाही? मग हे लक्षण कोणाचं करायला गेले तुम्ही? मनाचं. आणि सुखादी उपलब्धी साधनम हे गेलं कोणावर?
आत्म्यावर.
संयोगावर. कोणाच्या संयोगावर?
आत्म्याच्या मनाच्या.
आत्ममन संयोगाच्या. आत्ममन संयोगावर हे लक्षण गेलं. कशावर गेलं?
आत्ममन संयोग.
कोणतं लक्षण?
सुखादी.
सुखादी उपलब्धी साधनम.
इतकं जर लक्षण केलं तर, म्हणून काय पद टाकावं लागतं? इंद्रिय.
इंद्रियम.
आता संयोग काय इंद्रिय का? संयोग इंद्रिय का? हा, संयोग इंद्रिय नाही. संयोग कोण आहे? संयोग कोण आहे? गुण आहे. मग चक्षुरादि वारणाय सुखेती. बरं एवढंच करा मग, इंद्रियम मन करा. काय करा? इंद्रियम मन. जे इंद्रिय असतं त्याला मन म्हणायचं. मग कोणावर अतिव्याप्ती होईल? हे तर पुस्तकात पाहायची गरज बी नाही. कोणावर अतिव्याप्ती होईल?
बाकी इंद्रियावर.
इतर इंद्रियावर होईल, मनादीवर. चक्षुरादी वारणाय, चक्षु आदी यांच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून कोणतं पद टाकलं?
चक्षु म्हणा.
सुखादी उपलब्धी साधनम. सुखादी उपलब्धी साधनम हे पद टाकलं. म्हणून दोन्ही पद आवश्यक आहेत. बन गई बात. उद्याच्याला हे इथं दिले ना खाली, ईशस्तज्ञान यत्नेच्छा काल दृष्ट दिगेवच प्राक प्रतिबंधका भावो कार्ये साधारणा मतः. 1 2 3 4 5, पाचवी चौथी वळ, चौथी वळच्या शेवटी एकदम
तस्य विभोर्भूतेन
कुठं? त्या किरणावलीमध्ये, किरणावलीमध्ये 43 पान, किरणावली. गुणरूपम, नुसत्या चक्षुने ज्याचं ग्रहण होतं असा जो गुण आहे त्याला म्हणायचं रूप. आतापर्यंत आपण सगळे द्रव्य पाहिले. किती काय पाहिले? द्रव्य. द्रव्य किती आहेत एकूण? 7. पदार्थ किती आहेत?
सात.
पदार्थ 7. त्या 7 पदार्थामध्ये पहिला पदार्थ कोण आहे? द्रव्य.
द्रव्य.
आणि त्या द्रव्यामध्ये किती प्रकार आहेत?
9 प्रकार.
9. 9 किती द्रव्य किती आहेत? 9. आणि 9 द्रव्यामध्ये पहिलं द्रव्य कोणतं आहे? पृथ्वी. तर पृथ्वीपासून आता कशापर्यंत आपण पाहिलं? मनापर्यंत. पृथ्वीपासून मनापर्यंत किती आहेत एकूण? 9. मनावर पृथ्वी,
आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा, मन.
हा, तर पृथ्वीचं लक्षण काय?
तत्र गंधवती पृथ्वी.
गंधवती पृथ्वी.
हा, आपचं लक्षण काय?
शीतस्पर्शवत्यापः.
शीतस्पर्शवत्यापः. तेजाचं लक्षण काय?
उष्णस्पर्शवत्
तेजना झाल्यानंतर कोण आहे?
रूपरहित स्पर्शवान वायू.
रूपरहित स्पर्शवान वायू. आकाशाचं लक्षण काय?
शब्दगुणकम आकाशम.
शब्दगुणकम आकाशम.
हा, आता कोण राहिलं मग?
अतीतादि व्यवहार
अतीतादि व्यवहार हेतू काल दिक
प्राच्यादि व्यवहार हेतु
प्राचाद्य व्यवहार हेतू दिक. आणि ज्ञानाधिकरणम आत्मा, सुखादिपलब्धी साधनम मनः. हे लक्षण तुम्ही बरोबर असं पाहून सांगायचे इमानदारीनं बिन पाहता सांगायचे.
नाही,
आणि मध्ये जितके जितके लक्षण झाले ते पण सांगायचे. आता तुम्ही काय शिकले? 7 द्रव्य. आपले किती द्रव्य?
9.
9 द्रव्य शिकले. 7 पदार्थापैकी एक पदार्थ कोणता? द्रव्य नावाचा पदार्थ.
एकच होतं सगळं.
आता एकूण किती पदार्थ राहिले आता आपले विचार करण्याचे? सहा. सहा मध्ये दुसरा पदार्थ कोणता आहे? गुण. आता त्या गुणाचा विचार सुरू होणार. द्रव्याचा विचार संपला. आता कशाचा विचार? गुणाचा. पहिला गुण कोणता आहे? रूप. कोणता गुण पहिला गुण आहे? रूप आहे. चला त्या.